दोन वाजता तीन वाजता झोपला जात आहे तर त्याने हे डार्क सर्कल्स येणारच आहे. त्याचबरोबर जर शरीरामध्ये आयर्न डेफिशियन्सी असेल, हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर त्याने सुद्धा काळी वर्तुळे येत असतात.
हम्म.
चांगल्या प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे कॉस्मेटिक्स वापरणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
महत्वाचं.
आपली स्किन जी आहे ही आयुर्वेदानुसार सात लेयर्सनी बनलेली आहे.
सात लेअर. हम्म.
म्हणजे साधं आपलं साजूक तूप घ्यायचं, त्याने काशाच्या वाटीने छान रात्री पाय घासून घ्यायचे, त्याने सुद्धा आपली स्किन छान व्हायला मदत होणार आहे.
मदत होते.
जर तुम्हाला स्किन छान ठेवायची तर तुमचं रुटीन सेट करणं गरजेचं आहे.
नमस्कार, Easy Ayurveda for You with Doctor Rucha या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आपल्याला सगळ्यांनाच दिसायला खूप आवडतं, म्हणजे दिसायला सुंदर असलं पाहिजे असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं. वय वाढलं तरी सुद्धा आजकाल ते चेहऱ्यावर दिसता कामा नये अशी प्रत्येकाची मनातनं इच्छा असते आणि त्या पद्धतीने प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. आज याच विषयावर आपण बोलणार आहोत डॉक्टर रुचा यांच्याशी. कारण कसं आहे, आपण सगळेच जण आपल्या त्वचेची काळजी घेण्यासाठी, छान छान दिसण्यासाठी खूप काही उपाय करत असतो, वेगवेगळे प्रॉडक्ट्स वापरत असतो. पण खरं तर आयुर्वेदामध्ये यासाठी बरंच काही सांगून ठेवलंय आणि तेच आज तुमच्याकडनं जाणून घ्यायचंय.
हो,
आजच्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद, धन्यवाद.
मी म्हटलं तसं की आता वय वाढतंय प्रत्येकाचं, पण तरी सुद्धा ते चेहऱ्यावर कुठेच दिसून येत नाही.
हो, हो, बरोबर.
म्हणजे अगदी मोठी मोठी मुलं असलेली सुद्धा आतापर्यंत संतूर मॉम असायच्या, आता संतूर पॉप्स पण दिसायला लागलेत.
हो, खरंय, खरंय.
तर ते प्रत्येक जण कुठेतरी अवेअर झालेत आपल्या स्किनची काळजी घेण्याच्या बाबतीमध्ये. पण हे करत असताना ते काय म्हणतात की हार्म असलेले कधी कधी प्रोडक्ट्स वापरले जातात आणि त्याचे साईड इफेक्ट कालांतराने दिसायला लागतात.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण मग हे होऊ नये यासाठी आयुर्वेदामध्ये काय उपाय आहे?
स्किन किंवा त्वचा हा विषय जेव्हा आपण बघतो तर त्याची रोज काळजी घेणं ही तितकीच महत्वाची आहे. आणि आयुर्वेदानुसार जेव्हा आपण त्याचा विचार केला जातो तर त्याच्यामध्ये असे अनेक कल्प आहेत किंवा वर्ण्यगण आहेत की ज्यांचा उपयोग आपण आयुर्वेदानुसार करू शकतो आपल्या चांगल्या त्वचेसाठी, आणि ती खूप गरजेची असते.
हम्म. बर. हम्म.
सो जेव्हा आपण विचार करतो की त्वचा बघितलं तर काही जणांची ड्राय स्किन असते, काही जणांची ऑइली स्किन असते, काहींना पिंपल्स यायला लागलेले असतात, डार्क सर्कल्स यायला लागलेले असतात.
हो.
तर ह्या सगळ्यासाठी कुठेतरी आयुर्वेद आपल्याला नक्की मदत करू शकतो. कारण का आयुर्वेदात इतके छान छान हर्ब्स आहेत, वनौषधी आहेत की ज्यांच्या वापराने आपल्याला आपली त्वचा छान राहण्यासाठी, नितळ तेजस्वी राहण्यासाठी ती आपल्याला मदत करणार आहे.
बरोबर. हम्म.
सो आयुर्वेदानुसार जेव्हा आपण बघतो तर त्याच्यामध्ये वर्णगण सुद्धा सांगितलेला आहे किंवा काही अशी तेलं सांगितलेली आहेत की ज्याचा वापर आपण करणं रेग्युलर डेली रुटीन मध्ये करणं गरजेचं आहे.
हम्म.
कारण का आयुर्वेदामध्ये कसं सांगितलेलं आहे की तुमची दिनचर्या कशी असावी ते आधीच सांगितलेलं असतं आणि त्याच्यामध्ये अभ्यंग हा पार्ट आलेला असतो.
बरोबर. हम्म.
अभ्यंग म्हणजे तेल लावणं आहे आणि शरीराला तेल लावणं हे खूप गरजेचं असतं.
नक्कीच. हो.
त्याने आपली स्किन चांगली राहण्यासाठी मदत होत असते.
आपण खरं तर हे फक्त दिवाळीमध्ये करतो.
करतो हो,
अभ्यंग स्नान आपण फक्त दिवाळीचे चार दिवस करतो आणि नंतर मग विसरून जातो.
विसरून जातो. पण ते रेग्युलर करणं खूप महत्वाचं असतं. आपल्या स्किनच्या इथे काही ग्लँड्स असतात, सिबॅशियस ग्लँड्स असतात, स्वेट ग्लँड्स असतात, की जे आपल्या स्किनचं टेम्परेचर मेंटेन ठेवणं किंवा मॉइश्चर मेंटेन ठेवणं याच्यासाठी ते मदत करत असतात.
हां. हम्म. बरोबर.
पण जर त्याचं सिक्रिशन्स हळूहळू कमी व्हायला लागली, त्या ग्लँड्स नीट काम करत नसतील, तर मात्र आपली त्वचा ही कोरडी पडायला लागते किंवा एकदम थंड पडायला लागते.
हम्म. हां, हां, हां.
असे प्रॉब्लेम्स हळूहळू त्याच्यामध्ये व्हायला लागत असतात. तर अशासाठी आपल्याला आयुर्वेदानुसार हेल्प करणं गरजेचे आहे. नैसर्गिक प्रॉडक्ट जेवढे आपण वापरू शकू तेवढे आपल्या स्किनसाठी चांगले असतात. कॉस्मेटिक वापर तर हा आपला होतच असतो. यंग म्हणजे एटीन नंतर मुलींना वापरणं, लिपस्टिक्स वापरणं किंवा कॉस्मेटिक्स आहेत हे वापर तर होणारच आहेत.
अगदी, अगदी.
पण जेव्हा आपण मेकअप करत नाही तेव्हा आपली स्किन सुद्धा तेवढीच छान राहणं गरजेचे आहे.
हम्म.
म्हणजे त्याच्यावर आपल्याला कुठलेही काळे स्पॉट्स नसावे किंवा पिंपल्स नसावेत, असं प्रत्येक मुलीला वाटत असतं की ही स्किन आपली छानच राहिली पाहिजे.
पिंपल्स नसले पाहिजे.
सो त्याच्यासाठी आयुर्वेदानुसार जेव्हा आपण विचार करतो तर आपलं शरीर हे त्रिदोषांपासून बनलेलं आहे, वात, पित्त, कफ.
हम्म.
सो ह्या तीन दोषांप्रमाणे आपली स्किन सुद्धा ठरते, त्याप्रमाणे प्रकृती ठरते आणि त्याचनुसार आपली स्किन कशी आहे हे कळत असतं.
हम्म. हे कळतं. हम्म.
जशी त्वचा जर एखाद्याची ड्राय असेल किंवा त्याला खूप डार्क सर्कल्स आहेत, डिहायड्रेटेड आहे, म्हणजे हायड्रेशनच नाही आहे, तर त्यावेळेस ती जी स्किन असते ती वात दोषाने प्रेरित झालेली असते.
हम्म. हो.
म्हणजे त्याच्यामध्ये वायू आणि आकाश हे तत्व असतं.
हम्म, हम्म.
सो त्यामुळे ती जी स्किन असते ती थोडी ड्राय असते.
हम्म.
पित्त प्रकृतीची जी व्यक्ती असते किंवा ज्यांच्या शरीरामध्ये पित्त दोष हा वाढलेला असतो त्यांच्यामध्ये जी जी स्किन असते ती थोडी सेन्सिटिव्ह असते. म्हणजे उन्हात गेल्यावर त्यांना लगेच रॅश येत असतात किंवा त्यांना पिंपल्स येत असतात वरचेवर, त्यांची स्किन सेन्सिटिव्ह झालेली असते, त्यांना पिगमेंटेशनचा प्रॉब्लेम हा सगळ्यात जास्त प्रमाणात असतो.
हां.
सो ती जी असते ती पित्त प्रकृतीच्या लोकांची स्किन असते.
हम्म, हम्म. मग ते काळे डाग जे पडतात स्किनवरती येतात ते त्याच्यामुळे येतात?
हो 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 सो ते पित्तामुळे येत असतात.
अच्छा.
हा, आणि त्यानंतर असते ती कफ प्रवृत्तीच्या लोकांची स्किन असते, ती ती थोडी स्निग्ध, ऑइली, स्टिकी असते. म्हणजे त्याच्यामध्ये आपण बघतो की हे फरक आपल्याला प्रत्येकाचे वेगवेगळे दिसून येत असतात.
वेगवेगळे दिसतात.
म्हणजे प्रत्येकाची स्किन सेम आहे असं कधीच होत नाही.
नाही.
सो त्याच्यानुसार प्रकृतीनुसार आपल्याला आपली स्किन पहिले ओळखणं गरजेचं आहे आणि त्याप्रमाणे प्रॉडक्ट्स यूज करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्येकाने क्रीम लावायला पाहिजे, सनस्क्रीन लोशन लावायला पाहिजे असं काही गरजेचं नसतं.
हां.
कारण का अनेक पेशंट माझ्या ओपीडीला येतात आणि मला सांगतात की मॅडम आम्ही रेग्युलर सनस्क्रीन लोशन तर वापरतोय, पण तरी त्याच्यानंतर आमची स्किन ही ड्राय पडते आणि थोडी डार्क व्हायला लागलेली आहे.
बरोबर.
असेही काही पेशंट्समध्ये दिसून येतं.
म्हणजे उन्हात जाण्यासाठी आजकाल हे सनस्क्रीन बाबा वापरली गेली पाहिजे रेग्युलर, किंवा अ, थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये मॉइश्चरायझर आपल्याला रेग्युलर वापरलं पाहिजे.
हो, हो, हो. हो, हो.
त्याप्रमाणे सगळेजण हे वापरताना दिसतात. पण मग तरी सुद्धा स्किनवर त्याचा परिणाम होतो.
हो. परिणाम होतो, कारण का ह्याच्यामध्ये केमिकल्सचं प्रमाण जास्त असतं. रेग्युलर यूज जेव्हा व्हायला लागतो तेव्हा मात्र ती आपल्याला स्किनला तो प्रॉब्लेम व्हायला लागतो.
हं. हं.
सो तेव्हा पेशंटना मी सांगते की तेव्हा तुम्ही ayurvedic क्रीम्स जी आहेत ती वापरू शकता, की त्याच्यामध्ये जरा नॅचरल कंटेंट्स हे जास्त असतात.
हं. हां. हां.
सो जसं आहे की कुमकुमादी तैल, म्हणजे हे काय आहे तर तुमच्या चेहऱ्यावर जर वांग येत असेल तर ते कमी करायला ते मदत करत असतं.
हं.
आणि अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यांनी त्यांनी कमी व्हायला ते मदत होत असते.
हं, हं.
सो पेशंटना आम्ही काय सांग मी सांगते की जर तुम्हाला स्किन छान ठेवायची तर तुमचं रुटीन सेट करणं गरजेचं आहे.
हं.
म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्हाला तुमचं रुटीन सेट करणं गरजेचं आहे. सकाळी उठल्यावर पहिले छान चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घेणं गरजेचं असतं. त्याचबरोबर पोटातूनही औषध घेणं किंवा स्किन छान राहण्यासाठी गरजेची असतात. फक्त म्हणजे आपण फक्त बाहेरून लेप लावणार किंवा क्रीम्स लावणार त्यानेच चेहऱ्याला ग्लो येईल तर असं नसतं. तर तेवढाच तुमचा अग्नी चांगला पाहिजे, त्याबरोबर तुमचा आहारही चांगला पाहिजे, ह्याने पण तुमची स्किन कशी आहे हे ठरणार आहे.
हं. हं. आता ह्याच्यासाठी अ, चेहऱ्याला स्पेशली असं सांगितलं जातं की साबण वापरू नका, फेस वॉश वापरा आणि मग वेगवेगळ्या प्रकारचे फेस वॉश आपण बघतो बाजारामध्ये मिळतात आणि मग त्या पद्धतीने फेस वॉश वापरले जातात.
हो. हो, हो, हो.
पण तरी सुद्धा बऱ्याचदा त्याचाही परिणाम फारसा चेहऱ्यावर झालेला दिसत नाही.
हो. बरोबर.
तर अ, हे कितपत योग्य आहे की साबण वापरावा की वापरू नये?
खरं बघितलं गेलं तर पूर्वीच्या काळी उटणंच वापरलं जायचं, साबणाची गरजच लागायची नाही.
हं.
पण नंतर नंतर हळूहळू काय झालं की त्या उटण्यांच्या जागी साबण यायला लागले आणि त्याच्यात सोडा असतो की ज्याने आपली स्किन ही अजून ड्राय पडायला लागते.
बरोबर. हो.
सो त्याचा वापर जेव्हा कुठलाही स्किन डिसीज होतो तेव्हा तर साबण हा वापरायचाच नसतो.
हं.
सो तेव्हा तो पूर्णपणे अवॉइड करायचा असतो. पण त्या वेळेत आपण घरगुती उटणं तयार करू शकतो, त्याचा वापर आपण करू शकतो किंवा तन्वीचंही उटणं अवेलेबल आहे तर त्याचाही वापर पेशंट करू शकतात की ज्याने तुमची स्किन छान राहायला.
हं.
कारण काय मेन स्किनचं कार्य काय आहे तर टेम्परेचर मेंटेन ठेवणं, मॉइश्चर मेंटेन ठेवणं, व्हिटॅमिन डी तयार करणं, त्याचबरोबर टॉक्झिन्स बाहेर काढणं, म्हणजे शरीरात जी तयार झालेली टॉक्झिन्स आहेत ती घामावाटे बाहेर काढणं हे सुद्धा स्किनचं एक महत्वाचं कार्य आहे.
हो. बरोबर.
आणि त्याचप्रमाणे प्रोटेक्शन करणं, म्हणजे आपल्याला जीवजंतूंपासून आपल्या शरीराला स्किन ही आपली आपल्याला प्रोटेक्ट करत असते.
हं. बरोबर.
तर ह्या सगळ्यासाठी आपली स्किन नेहमी छान राहणं, नीट राहणं ही खूप गरजेची आहे. सो अंघोळ करताना आपण उटणं वापरू शकतो साबणाचा वापर न करता, किंवा जर फेसवॉश वापरायचेच असतील तर तन्वीचे सुद्धा फेसवॉश येतात, त्याचा वापर आपण करू शकतो की ज्याच्यामध्ये जसं पपई जॉय लोशन आहे की हे फेसवॉश म्हणून आपण तो वापरू शकतो.
हं. बरं. हो.
सो ह्या गोष्टींचा वापर आपण करू शकतो.
हं.
पण मेनली कसं आहे की तुमची स्किन ही रेग्युलर नीट राहण्यासाठी एक रुटीन फॉलो करणं पण गरजेचं आहे.
हं.
म्हणजे एक दिवस केलं, छान सगळं केलं, मग आपली स्किन छान राहील तर असं नसतं. तर त्याच्यासाठी आपल्याला रेग्युलर त्याचं रुटीन फॉलो करणं हे खूप गरजेचं आहे.
हं.
आता ज्यांना पिंपल्स सतत वरचेवर येत आहेत तर त्यांना कसं असतं की त्यांना फेस वॉश पण वापरला तरी प्रॉब्लेम होत असतो, सेन्सिटिव्हिटी असते कारण का स्किनला त्यांना.
हां. बरोबर.
सो तेव्हा आपण हे उटणं वापरलं तर त्यांना त्याने उपयोग नक्की होईल, म्हणजे त्यांना मग त्याचा त्रास होत नाही.
हं.
कारण का आजकाल अनेक फेसवॉश जे येतात त्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स सुद्धा दिसून येत असतात, पण ते फेसवॉश आपण वापरायचे नाही आहे.
हो, हो, हो.
सो ते केमिकल जास्त आहेत, त्यामुळे आपल्या स्किनला त्याने एकदा छान वाटेल पण त्यानंतर आपल्याला त्याने त्रास होणार आहे, म्हणून ते अवॉइड करायचं.
हं. यात ते मुलतानी मातीचे वगैरे पण आजकाल प्रोडक्ट्स आपण बघतो बाजारामध्ये मिळतात, तर ते कितपत योग्य आहे वापरणं म्हणजे?
हो हो हो. कसं असतं की ते कुठली क्वालिटीचे बनवलेले आहे, ब्रँड कुठला आहे हेही बघणं गरजेचं आहे.
हं.
त्यानुसारच आपण ते ठरवणं गरजेचं आहे. पण मुलतानी मिट्टी ही किंवा माती जी आहे ही अशी नुसती सुद्धा मिळते, सेपरेट मिळते.
हं.
सो ती नुसती वापरली, त्याचा लेप लावला तरीही चालू शकतो, तरीही फायदा होतो.
तरी सुद्धा फायदा होतो. आयुर्वेदामध्ये आणि स्पेशली तन्वीमध्ये असं काही याचा वापर आपण केलेला आहे का?
अ, त्या मुलतानी मिट्टीचा जो माती आहे त्याचा आपण आपल्या जे लेप चिकित्सा येते त्याच्यामध्ये आपण करत असतो.
हं. ओके.
जसं कनका लेप पावडर आहे याचा आपण वापर करतो की तो स्क्रब म्हणून सुद्धा आपण वापरू शकतो.
अच्छा.
स्किनला डेड स्किन पण आलेली असते वरून, हा, because आपली स्किन जी आहे ही आयुर्वेदानुसार सात लेयर्सनी बनलेली आहे.
हो. सात लेअर. हं.
सो हे सातही लेयर्स जे आहेत, जसं आपल्या शरीरात सात धातू आहेत त्याचप्रमाणे हे लेयर्स सुद्धा आहेत.
बरोबर.
सो जेव्हा आपण स्किनचा किंवा त्वचेचा विचार करतो तेव्हा आपल्याला रस, रक्त, मांस, मेद ह्या सगळ्याचा विचार करावाच लागतो. ह्या प्रत्येक धातूचा विचार करावा लागतो.
हं.
जर तुमचा रसधातू चांगला नसेल तर तुमच्या स्किनवर छान एक तेज दिसतच नाही.
हं.
कारण काय जे धातू निर्मिती सांगितलेली आहे ती एका धातूपासून पुढचा धातू तयार होत असतो.
हं.
म्हणजे रसापासून रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र आणि शुक्रानंतर जो तयार होतो ते म्हणजे ओज, आणि ते आपल्या चेहऱ्यावर दिसायला पाहिजे.
हो.
जर ते नसेल तर मात्र आपल्या शरीरामध्ये स्किन ही छान दिसणार नाही.
नाही.
म्हणजे त्याच्यासाठी ते खूप गरजेचं आहे.
हं.
पादाभ्यंग करायला सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये की जर तुम्हाला स्किन चांगली हवी आहे पूर्ण शरीराचीच ना फक्त फेसची, पूर्ण शरीराची, तर तुम्हाला रात्री झोपताना पादाभ्यंग करणं हे खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
म्हणजे साधं आपलं साजूक तूप घ्यायचं, त्याने काशाच्या वाटीने छान रात्री पाय घासून घ्यायचे, त्याने सुद्धा आपली स्किन छान व्हायला मदत होणार आहे.
मदत होते. हं, हं, हं.
सो हे आयुर्वेदात असे अनेक उपाय आहेत की ज्यांनी आपल्याला छान स्किन राहण्यासाठी मदत होणार असते.
बरोबर. बऱ्याच जणांच्या स्किनचा असा प्रॉब्लेम बघितला जातो की फंगल इन्फेक्शन वारंवार होतंय किंवा स्किन काळी पडणं, स्पेशली डार्क सर्कल्स, म्हणजे ज्याचं खूप काळजी असते स्पेशली महिलांमध्ये आणि आजकाल पुरुषांमध्ये सुद्धा हे प्रमाण वाढत आहे.
हो हो बरोबर, बरोबर. हो, हो. हो.
आता ते कामाच्या शेड्यूलमुळे असेल किंवा इतर काही कारणांमुळे असेल, पण तरी सुद्धा ते डार्क सर्कल्स असतील किंवा इतर चेहऱ्यावर काळे डाग येणं असेल, हे प्रकार वाढताना दिसत आहेत.
हो, हो. बरोबर. हो.
तर मग त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
नक्कीच. सो त्याच्यासाठी कसं असतं, आता जेव्हा पेशंट माझ्या ओपीडीला येतो तेव्हा त्याचं नाडी परीक्षण केलं जातं.
हम्म.
त्याच्या ना शरीरामध्ये कुठला दोष वाढलेला आहे का हे पहिले बघितलं जातं. जेव्हा वातदोष वाढलेला असतो तेव्हा हे सगळे प्रॉब्लेम्स व्हायला लागतात.
हम्म.
डार्क सर्कल्स येणं किंवा त्यांचा मोबाईल यूज किती आहे, रात्रीची झोप किती आहे हे पण बघणं तितकंच महत्वाचं आहे.
हम्म.
जर रात्री सतत मोबाईल यूज होत आहे, उशिरा खूप दोन वाजता तीन वाजता झोपला जात आहे तर त्याने हे डार्क सर्कल्स येणारच आहे. आणि डोळ्याच्या खालची जी आपली त्वचा आहे तिथे वेन्स ह्या खूप अगदी बारीक बारीक असतात आणि त्यामुळे तिथे त्या ज्या आहेत त्या डार्क रंगाच्या दिसून येतात.
हम्म.
त्यामुळे ती तिकडची स्किन जी आहे ती थोडी कम्पॅरेटिव्हली डार्कच असते.
डार्कच असते.
पण ती तिकडची स्किन नीट होण्यासाठी आपल्याला शांत झोप लागणं किंवा मोबाईल कमी वापरणं हेही महत्वाचं आहे. त्याचबरोबर जर शरीरामध्ये आयर्न डेफिशियन्सी असेल, हिमोग्लोबिन कमी झालं असेल तर त्याने सुद्धा काळी वर्तुळे येत असतात.
हम्म. ओके.
सो त्याच्यासाठी एकतर आपण शतधौत घृत वापरू शकतो, म्हणजे शंभर वेळा धुवून तयार केलेलं तूप, म्हणजे गाईच्या तुपापासून ते जे काही तूप आहे ते घोटून घोटून त्यापासून हे शतधौत घृत बनवलं जातं.
हम्म. हम्म. बरं.
आणि ते इतकं सुंदर असतं की मुलायम असतं, नॅचरल असतं, त्याच्यात कुठलेही केमिकल्स नसतात. त्यामुळे ते आपल्या स्किनसाठी इतकं चांगलं आहे की ते प्रत्येकाने वापरायलाच हवं. कारण काय, आपण जे स्किनला वापरणार आहोत ते आपण खाऊ पण शकलो पाहिजे, इतकं ते चांगलं पाहिजे, तरच त्या स्किनला आपल्याला तो ग्लो येण्यासाठी किंवा आपण म्हणतो ना की टॅनिंग झालेलं असेल ते कमी होण्यासाठी पण मदत होते.
बरोबर. हम्म.
सो हे जे शतधौत घृत आहे ते रोज रात्री झोपताना डोळ्याच्या खाली लावायचं आहे आणि पायांना सुद्धा लावायचं आहे.
हम्म.
सो त्यांनी आपल्याला मदत होणार आहे.
बरोबर.
आणि हे केल्यामुळे काय होणार आहे तर आपल्याला एक जे डार्क सर्कल्स असतील तर ते हळूहळू आपल्याला एक पंधरा ते वीस दिवसानंतर कमी झालेले दिसून येतात.
हम्म.
रात्री झोपताना आपले काकडीचे स्लाइस असतात किंवा गुलाब पाण्याच्या घड्या ह्या डोळ्यांवर ठेवणं गरजेचं आहे.
हम्म.
डोळ्यांना आलेला जो स्ट्रेस आहे तोही कमी करणं गरजेचं आहे. सो त्यासाठी ह्या गोष्टी सुद्धा आपण वापरू शकतो.
हम्म.
किंवा मंजिष्ठा चूर्ण जे आहे हे दुधात उगाळून ते आपण डोळ्याच्या खाली लावू शकतो. फक्त त्याला काळजी काय घ्यायची तर ते डोळ्यात जाता कामा नये, एवढी काळजी आपण त्याच्यासाठी घेऊ शकतो.
जाता कामा नये. हम्म, हम्म, हम्म. मग यासाठी तन्वीचे आपले काही प्रोडक्ट्स आहेत की जे आपण वापरू शकतो?
तन्वी, येस, तन्वीमध्ये कसं आहे, तन्वी स्किन क्रीम आहे की जे आपण रेग्युलर वापरू शकतो. ज्यांना सनस्क्रीन वगैरे वापरायचं नाही आहे तेही हे वापरू शकतात. जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा काही न लावता न जाता आपण स्किनला ते लावू शकतो. सो त्यांनीही मदत होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आपण त्याच्यावर कॉम्पॅक्ट वापरू शकतो किंवा जर काही कॉस्मेटिक्स असतील तर तेही वापरू शकतो. पण त्याबरोबर आयुर्वेदिक आपण वापरलं तर त्याचे साईड इफेक्ट्स आपल्याला हे कमी होऊ शकतात. Because कसं आहे, आजकाल अनेक काही कॉस्मेटिक्स आहेत की ज्याच्यामध्ये असे काही कंटेंट्स वापरले जातात की ज्याने पीसीओडी होणं, हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं, हे प्रॉब्लेम्स व्हायला लागलेले आहेत मुलींमध्ये.
हो. हं.
त्याचं कुठेतरी कारण कॉस्मेटिक्सचा वापर किंवा स्किन केअर प्रॉडक्टचा प्रमाण हे जास्त वाढायला लागलेलं आहे.
जास्त प्रमाणात वापर.
सो तेव्हाही आपण ते बघणं गरजेचं आहे की आपल्या कॉस्मेटिक्समध्ये किंवा आपल्या skincare रुटीनमध्ये काही हार्मफुल कंटेंट तर नाही आहेत ना, हेही चेक करणं गरजेचं आहे.
हं, हं. हं.
जर आपल्या त्या लेबल्सवर आपल्याला ते कंटेंट दिसले तर ते आपण वापरायचे नाही आहे, तर तेव्हा आपण ते थांबवणं गरजेचं असतं.
ओके.
सो चांगल्या प्रतीचे, चांगल्या क्वालिटीचे कॉस्मेटिक्स वापरणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे की आपण अगदी स्वस्त आहे म्हणून वापरलं पण त्याच्यात कंटेंट काय आहेत हेही बघणं तितकंच महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे. हो. महत्वाचं असतं. वय वाढतं तसं आपली स्किन जी असते ती लूज पडायला लागते.
हो हो बरोबर.
तर अ, त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे? घरगुती उपाय काय करता येतील यासाठी?
ओके. सो ह्याच्यासाठी कसं असतं ना, आयुर्वेदानुसार कसं आहे की आपल्याला इलॅस्टिसिटी आपल्या चेहऱ्याची ही मेंटेन ठेवता आली पाहिजे.
हं.
त्याला सुरकुत्या पडतायत म्हणजे ती लूज पडायला लागली, त्याचा टाईटनेस कमी झालेला असतो आणि कोलॅजन लेवल्स ह्या हळूहळू कमी व्हायला लागलेल्या असतात.
हां.
सो कोलॅजन हे एक प्रकारचं प्रोटीन आहे आणि ते मेंटेन राहण्यासाठी आपल्याला आहारात व्हिटॅमिन सी असणं खूप गरजेचं आहे.
हं.
जर आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन सी खूप कमी असेल तर कोलॅजन लेवल्स ह्या नीट राहत नाही आणि त्यानंतर सुरकुत्या ह्या चेहऱ्याला यायला लागतात.
यायला लागतात.
तर त्याच्यासाठी एकतर आपण आवळा ज्यूस किंवा आवळा पावडर ह्याचा आहारात सेवन करणं गरजेचं आहे.
हं.
सकाळी उठल्यावर अनाशापोटी आपण ते आहारातनं घेणं गरजेचं आहे. त्याने काय होणार आहे तर कोलॅजन प्रोडक्शन जे आहे ते वाढण्यासाठी मदत होणार आहे आणि व्हिटॅमिन सी ची गरज ही त्याच्यासाठी असतेच असते.
हं, हं, हं.
सो ते घेणं गरजेचं आहे किंवा मग लिंबू सरबत घेणं, कोकम सरबत घेणं हे आहारात घेणं गरजेचं आहे.
हं. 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 हं, हं.
आणि त्याचबरोबर जर सुरकुत्या वरचेवर यायला लागत असतील तर त्याच्यावर वेळेवर ट्रीटमेंट केली, लेप चिकित्सा केली किंवा ऑइल ॲप्लिकेशन्स केली तर त्याला आळा बसणं हातात असतं आपल्या.
हं.
सो त्याला वेळेवर फक्त आपण लक्ष देणं गरजेचं असतं की त्याने ते उपयोग होऊन जातो त्याला.
बरोबर. आता अ, हे सगळं आपण स्किनच्या बाबतीमध्ये बोलतोय. पण कसं असतं की रोजच्या रुटीनमध्ये की मला माझ्या त्वचेची काळजी किंवा माझ्या शरीराच्या त्वचेची काळजी घ्यायची आहे, फक्त चेहऱ्याचीच नाही, तर संपूर्ण शरीराच्या त्वचेची मला काळजी घ्यायची.
बरोबर. बरोबर.
कारण आपला बाहेरचा प्रवास असतो, उन्हात किंवा पावसात जाणं येणं आपल्याला करावंच लागतं.
बरोबर.
आणि मग अशा वेळेस स्किनला बऱ्याचदा काही काही इन्फेक्शन्स होण्याची शक्यता असते, कधी उन्हामुळे टॅनिंगची शक्यता असते.
हो. हो, हो.
मग त्यासाठी रुटीन लाईफमध्ये आता हे प्रत्येक वेळेस आपल्याला करणं शक्य नसतं की प्रत्येक वेळेस जाऊन काहीतरी ट्रीटमेंट घेणं, फेशियल करणं.
बरोबर.
हो,
मग त्यावेळेस घरगुती आपण काय आयुर्वेदानुसार उपाय करू शकतो की जे घरगुती सहज सोपे आहेत आपण करू शकतो?
बरोबर. एक तर आहार चांगला नीट ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तेलकट, तुपकट, बाहेरचे पदार्थ, जंक फूड हे अवॉइड करायचं आहे, त्याचं सेवन नाही करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला अग्नी आपला चांगला ठेवणं गरजेचं आहे, पचन नीट ठेवणं गरजेचं आहे.
हम्म.
हे जर आपल्याला करता आलं तर मग आपली स्किन चांगली राहायला मदत होणार आहे.
हम्म.
सकाळी उठल्यावर एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि त्याचं सेवन आपण करायचं आहे की ज्याने आपला अग्नी छान राहण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे.
अच्छा. हम्म.
सो त्याचा आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर जसं रुटीन आपल्याला जर सेट करायचंय तर सकाळी उठल्यावर छान चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा गरम पाण्याने किंवा साध्या पाण्याने. त्याच्यानंतर आपण त्याला थोडंसं ऑइल ॲप्लिकेशन करू शकतो. आता हे ऑइल आपण घरी पण बनवू शकतो किंवा बदामाचं तेल आहे किंवा आपल्याला जे तेल सूट होतं आपल्या स्किन टाईप प्रमाणे आपण एखादं तेल सिलेक्ट करू शकतो. बदामाचं असू शकतं, ऑलिव्ह ऑइल असू शकतं. तर ते आपण त्यातने छान मसाज करून घ्यायचा स्किनला आणि त्याच्यानंतर आपण सॅटरडेला एखाद्या किंवा आठवड्यातनं दोन वेळा असा लेप चिकित्सा आपण चेहऱ्याला लावायला करू शकतो.
अच्छा.
सो आता जर काळेपणा येत असेल चेहऱ्याला, टॅनिंग झालेलं असेल तर त्याच्यासाठी आपण काय करायचं तर बेसन आहे, हळद आहे आणि त्याचबरोबर वटांकूर, ह्याचं जे रुईची पानं असतात किंवा वटांकूर आहे याचाही वापर आपण करू शकतो.
बरं.
सो रुईच्या पानांचा जो चीक असतो त्याचा वापर आपण काळेपणा घालवण्यासाठी करू शकतो. सो तो चीक आहे त्याच्यामध्ये थोडंसं आपण मसुरीची डाळ आहे त्याचं जे पीठ असतं ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये ऍड करू शकतो.
हम्म. अच्छा.
त्याने जो काही काळेपणा आलेला असेल तर तो जायला मदत होणार आहे.
मदत होते.
त्याचबरोबर जर तुमच्या स्किनला छान ग्लो हवा असेल, ग्लास ग्लो आजकाल आपण म्हणतो, कोरियन स्किन ग्लास ग्लो किंवा हा जो प्रकार आहे तर आयुर्वेदामध्ये पूर्वीपासूनच ह्याचे उल्लेख आलेले आहेत. सो त्याच्यासाठी काय करायचं तर आठवड्यातनं एकदा मसूर डाळीचं जे पीठ असतं ते तु-, तुपामध्ये छान परतून घ्यायचं.
अच्छा.
परतून झालं की ते एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि जेव्हा लागेल तसं थोडं थोडं काढून त्याच्यामध्ये दूध ऍड करायचं, त्याची पेस्ट करायची आणि चेहऱ्याला ती लावून ठेवायची. अगदी खेच बसेल किंवा आपण म्हणतो ना खेचली जाईस तर तो ठेवायचा आणि त्याच्यानंतर ते धुवून टाकायचं.
धुवून टाकायचं.
सो ह्या आठवड्यातनं आपण एक तर हे सात दिवस रोज करायचं असतं. सो ह्याने छान ग्लो येण्यासाठी मदत होत असते.
ओके.
सो हे झालं की छान ग्लो येण्यासाठी, टॅनिंग कमी होण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. आता काही जणांना पिंपल्सचा त्रास पण खूप जास्त प्रमाणात होत असतो.
हम्म.
वरचेवर पिंपल्स येत असतात. मुलींमध्ये तर अगदी पाळीच्या आधी बरोबर त्यांना एक तरी पिंपल आलेला असतो.
हम्म.
सो त्याच्यासाठी जो लेप करायचा आहे तो म्हणजे काय करायचं असतं, जायफळ जे असतं ते वीस ग्रॅम घ्यायचं, चंदन जे आहे ते वीस ग्रॅम घ्यायचं आणि चार ते पाच ग्रॅम एवढं लवंगेचं चूर्ण घ्यायचं.
हम्म.
सो ह्याचं एक चूर्ण मिक्सचर बनवून ठेवायचं आणि जसं पिंपल आला की त्याच्यावर ते भिजवून लावायचं.
ओके.
फक्त पिंपल्स जिथे आहेत तिथेच ते लावायचं, म्हणजे पूर्ण चेहऱ्याला हे लावण्याची गरज नाहीये, पण जिथे पिंपल्स आहेत तिथे ते लावणं गरजेचं असतं.
तिथेच ते लावायचं. हम्म.
ह्याच्यामधलं जे जायफळ आहे, चंदन आहे, याने तिथे थंडावा मिळणार आहे आणि लवंग जी आहे ही उष्ण आहे. असं बघायला गेलं तर, तर तिकडचं जर काही आत एखादी बी तयार झालेली असते पिंपलमध्ये किंवा पस तयार झालेला असेल तर ते जी प्रोसेस आहे ती फास्ट होण्यासाठी तिथे आपण लवंग लावत असतो.
हो. हो.
सो ते जे आहे हे हा लेप जो आहे हा आपण आठवड्यातनं एकदा आपण जिथे पिंपल्स येतील तिथे तो लावू शकतो.
लावायचा.
येस. त्याच्यानंतर आता स्किन खूप ड्राय परत असेल, खूपच ड्राय स्किन असेल तर त्याला शतधौत घृत जे असतं ते लावणं खूप गरजेचं आहे की त्याने ते मॉइश्चर मेंटेन राहणं किंवा सॉफ्टनेस मेंटेन राहणं ह्याच्यासाठी सुद्धा मदत होत असते.
हम्म. हम्म, हम्म.
आता गुलाबाच्या पाकळ्या ह्या आपण वापरू शकतो की त्या इतक्या थंड आहेत आणि चेहऱ्यासाठी चांगल्या असतात, सो त्याचाही वापर आपण चेहऱ्यासाठी करू शकतो.
बरोबर. गुलाब पाणी जे वापरतात तर त्याचा वापर आपण चेहऱ्यासाठी करू शकतो.
हो हो, चेहरा क्लीन करण्यासाठी करू शकतो किंवा कापसात भिजत घालून आपण चेहरा धुण्यासाठी, क्लिनिंगसाठी त्याचा वापर आपण करू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
किंवा डोळ्यांवर छान रात्री झोपताना कापसाच्या घड्या ठेवल्या, त्याच्यामध्ये गुलाब पाणी घालून ठेवलं तरीही त्याने आपल्याला छान मदत होणार आहे.
ठेवून, कापसाच्या घड्या ठेवून. बरोबर. आता हे सगळे घरगुती उपाय झाले की तुम्ही बरेच काय काय सांगितलं, हे करायचं, ते करायचं, ते करायचं.
<laughs>
पण आता हे सगळं कदाचित वेळेमुळे काही जणांना शक्य होत नाही, कधी कधी कंटाळा येतो.
बरोबर बरोबर.
मग अशा वेळेस तन्वी आमच्या मदतीला धावून येणार का?
हो, नक्कीच. आपले तन्वीचे skincare प्रॉडक्ट्स आहेत, तसंच फेस वॉश आहेत, सो त्याचाही वापर आपण डेली रुटीनमध्ये करू शकतो. कारण काय जे ayurvedic उपाय आहेत ते करताना किंवा ते जर वेळ होत नसेल, आपल्याकडे तेवढा वेळ नसेल तर आपण ह्या गोष्टींचा नक्की वापर करू शकतो.
हम्म. हम्म.
तन्वीमध्ये जे येतं ते उपटन जॉय लोशन जे आहे हे तन्वीचं जे मेन प्रॉडक्ट आहे आणि क्लिनिंगसाठी म्हणजे स्किन केअरसाठी, त्वचा स्वच्छ धुण्यासाठी किंवा स्किन डिसीजेस असतील तर त्याच्यासाठी मध्ये त्याचा वापर केला जात असतो.
हम्म. अच्छा.
सो आपण त्याचा वापर करतो. एक माझी पेशंट होती की तिला स्किनवर रॅश आलेली होती, सहा महिने ती ट्रीटमेंट घेत होती आणि तिची काही केल्या जात नव्हती. अनेक प्रॉडक्ट्स तिने वापरले आणि ती कंटाळून माझ्याकडे आलेली की आता मला असा उपाय द्या की मला ह्याने जास्त पूर्ण बरं व्हायचंय.
पूर्ण बरं व्हायचं.
सो तिने जेव्हा ट्रीटमेंट घेतली तिला दोन दिवसात फरक पडला आणि ती म्हणाली की मॅडम ही काय मॅजिक झाली का, कारण का दोन दिवसात मी सहा महिने आधी ट्रीटमेंट घेतेय, सहा महिने मी त्याच्यासाठी प्रयत्न करते तरी माझं भरत नव्हतं.
हम्म.
तर आयुर्वेदानुसार पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आपलं रक्त शुद्ध होणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म. हम्म.
जर तुमचं रक्त शुद्ध नसेल तर ते तुमच्या चेहऱ्यावर दिसणारच आहे, मग पिंपल्सच्या स्वरूपात किंवा रॅशच्या स्वरूपात ते तुम्हाला दिसणार आहे.
हम्म.
म्हणून पोटातून सुद्धा तिला ट्रीटमेंट देणं तितकीच महत्वाची होती. सो कॉम्बिनेशन मध्ये मी तिला ते दिलेलं होतं. आणि त्यानंतर स्किनला लावायला आपले जे पॅक्स असतात त्याच्यामध्ये उपटन जॉय लोशन असतं, त्याच्यानंतर कनका लेप पावडर असते आणि पिंपल टोन पावडर असते.
हम्म.
सो ह्याचा वापर आपण स्किनला लावण्यासाठी सुद्धा करत असतो. सो आठवड्यातनं एकदा ह्याचा लेप करायचा असतो आणि चेहऱ्याला लावून एक वीस मिनिटं लावून ठेवायचा, त्याच्यानंतर वॉश करायचा असतो.
हम्म.
फेस वॉश म्हणून आपण तन्वीचं जे आहे ते पपई जॉय लोशन आहे किंवा कुकुंबर जॉय लोशन आहे, ही जी लोन लोशन्स आहेत ही फेस वॉश म्हणून आपण वापरू शकतो. आणि त्याचबरोबर छान स्किन क्रीम हवं असेल तर तन्वी स्किन क्रीम आहे की जे डेली रुटीन मध्ये आपण वापरू शकतो, की जे आपण बाहेर जाताना सो सनस्क्रीन लावलं नाहीये पण ते लावलंय तर त्याचा वापर आपण करू शकतो.
ओके.
सो हे डेली रुटीन मध्ये आपण त्याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर किशन ऑइंटमेंट जे आहे तन्वीचं ते ड्राय स्किनसाठी काम करतं. त्याचबरोबर पायाला जर भेगा पडत असतील त्याच्यासाठी काम करतं, ड्राय लिप्स असतील त्यांना ते काम करतं. म्हणजे ते ऑलराऊंडर आहे, अगदी प्रत्येक स्किन आजारासाठी ते मदत करत असतं.
हम्म. ओके.
म्हणजे अगदी एक्झिमा असू दे, सोरायसिसच्या पेशंटना सुद्धा त्याने खूप सुंदर रिझल्ट्स मिळतात.
हम्म. हो.
म्हणजे माझी एक पेशंट दादरची होती की तिच्या पूर्ण शरीरावर सोरायसिस होता, पण आपल्या ट्रीटमेंटने तिच्या शरीरावर आज कुठेही सोरायसिसचे पॅचेस नाही आहेत आणि ती पूर्णपणे रिकवर व्हायला तिला मदत झालेली होती.
क्या बात. हम्म. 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 हम्म.
सो हे हे जे काही प्रॉडक्ट्स असतात, हे आपण तन्वीचे जे काही प्रॉडक्ट्स आहेत ते स्किनचे रुटीन म्हणजे स्किन डेली रुटीन छान राहण्यासाठी त्याचा वापर आपण नक्की करू शकतो. त्याचबरोबर कसं असतं की स्किन कशी आहे हे नाडी परीक्षण करून लगेच कळतं, कारण का कुठला दोष वाढलाय हे लगेच त्याच्यातनं कळत असतं.
बरोबर.
सो आपल्या शरीरातला वाढलेला दोष कमी करणं ही तितकाच महत्वाचा असतो. तो एकदा कमी झाला की आपली स्किन ही नेहमी छान राहायला एकदम मदत होत असते.
मदत. नक्कीच तन्वीचे हे जे प्रॉडक्ट्स आहेत हे प्रत्येकाला आपल्या त्वचेसाठी खूप उपकारक आहेत. कारण की आपण नेहमी जसं म्हणतो की रोजच्या रुटीनमध्ये घरगुती उपाय आपण कितीही म्हटलं तरी आपण सगळेच जण तेवढं प्रामाणिकपणे करत नाही, हे प्रत्येकाने मान्य करायला हवं. कारण कंटाळा हा सगळ्यात मोठा गुण आपण घेऊन जन्माला आलेलो आहे माणूस.
तर त्यासाठी तन्वी नक्कीच तुमचे प्रॉडक्ट्स जे आहेत तन्वीचे ते आम्हाला खूप उपयोगी ठरणार आहेत आमच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी. आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी लक्षात ठेवा की आपला उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, काही असलं तरी आपल्या त्वचेची काळजी घेणं हे खूप आवश्यक आहे आजच्या काळामध्ये. कारण शेवटी दिसणं हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या जगामध्ये. म्हणतात ना, मार्केटिंग का जमाना आहे, पॅकेजिंगला महत्त्व असतं. सो आतून गुण कितीही असले तरी समोर जेव्हा आपण प्रेझेंटेबल असतो तर त्यावेळेस नक्कीच तुमची एक छाप समोरच्यावर चांगली पडते आणि त्यासाठी आपली त्वचा उत्तम असणं किंवा ग्लो असणं चेहऱ्यावरती हे खूप आवश्यक आहे. आणि त्यासाठी तन्वीचे प्रॉडक्ट्स किंवा Dr Rucha यांची ट्रीटमेंट हे खूप उपयोगी ठरतं. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा त्यांच्या क्लिनिकला, tanvi herbals ला, आणि त्यांचा संपर्क जो आहे तो तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल. आणि असे आणखीन वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही पॉडकास्ट घेऊन तुमच्यासमोर येणार आहोत. तर तेव्हा आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, विसरू नका आणि बघत राहा. धन्यवाद.